Hi guys, welcome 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 back to the another vlog. तर पाठच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आपण गणपतीचं डेकोरेशन सुरू केलं आहे. दोन्ही रूममध्ये छत बांधून झाली, झालर बांधून झाले, पताके लावून झाले. आज माती लावायची आहे, मातीचं सामान, लाईटिंग वगैरे आज सगळं करायचं आहे. आणि आज गणपती पण आणून ठेवायचा आहे आपल्याला. आणि घाटी चढतोय ना थोड, म्हणून जरा दम लागतोय, बाकी काय नाही. आता मी चाललो आहे कुडाळला, कारण मातीचं सामान वगैरे सगळं आणायचं आहे. तर पप्पावरती आहेत, मी आता इथून चाललो कारण गाडी या साईडला आहे. गाडी घेऊन त्या साईडच्या वाटेने आलो तरी पप्पा अजून या वाटेने आले नाही. भाई काय सीन, कुठे राहिले? आणि असं पण नाही की बाबा फोन करून विचारलं, इथून खाली नो रेंज, नेटवर्कच नाही. इथे पण नसतं, इथे कुठेतरी त्या साईडला त्या रतांब्याच्या इथे जाऊन नेटवर्क येतं, नाही तर डायरेक्ट वालावल किंवा वालावलच्या पुढे. आणि वाघाने जरा जास्तच धुमाकूळ घातला असं ऐकतोय. काल पण मी बाजारातून येताना ती आजी वगैरे होती ओळखीची, ती सांगत होती काळोखाच्या आधी घरी जा, एकटा चालायस. म्हटलं ह्याच्या आधी पण फिरतच होतो मी एकटा, काय माहिती बाबा आता काय सीन. या इथून आमची खाली वाडी आहे, तर असं ऐकलंय की इथूनच असा गेला होता खाली वगैरे. काहीच बाजारात तर आलोय, पप्पा जरा सामान घेत आहेत, तोपर्यंत जरा दाढी वगैरे करून घेतात. गाईस केस दाढी ट्रिम करून झाली. आणि हा बघू शकता तुम्ही कुडाळचा बाजार इथून पुढे. आता जरा पप्पांना शोधूया. झालं सगळं? सोडा सोडा भाई, सगळं सामान घेऊन झाले हे अर्धा तासात. चिबूड चिबूड दिसल्यावर चिबूड तर घेतलाच पाहिजे ना भाई, गावी एक नंबर भेटतात. गाईज मी बाजूच्या वाडीतला गणपती ठेवायला गेलेलो, तोपर्यंत इथे हरताळकाची पूजा झाली. आधी पाया पडून घेऊया. आता जरा माती धुवून काढूया. काहीच माती धुवून झाली. पप्पा आता स्पीकर लावतायत तिथे. गाईज ही हरतालिका विसर्जन करायची, तर ती घेऊन आता ऊ पडलो असतो आता ब्लॉगिंगच्या नादात. रागावर चाललोय, कशात तरी पाय अटकला माझा खाली. एका हातात कॅमेरा, एका हातात पाठ. हे भगवान, थांबा जरा.
आमचं जेवण वगैरे झालंय, आता डेकोरेशन करूया. सगळंच बाकी आहे भाई, टाईम नाही जरा. हा पडदा आहे ना तो पूर्ण या भिंतीला लावायचा आणि हा माटीवरचा आहे, माटीच्या वर टाकायला. हां, and this is how it looks. असं दिसतंय आता हे. आता हे असे दोन्ही साईडचे पडदे लावायचे. बघा एवढं काम झालंय, पण आता काम थांबवलंय कारण आम्ही आता गणपती आणायला चाललोय. गणपती आम्ही एक दिवस आधी आणून ठेवतो, कारण मग काय दुसऱ्या दिवशी सगळ्यांचे गणपती आणून ठेवेपर्यंत, मग त्याची पूजा वगैरे होईपर्यंत, नैवेद्य वगैरे ठेवून सगळं होईपर्यंत बाई जेवायला सहा वाजता संध्याकाळी ते सगळं विस्कळीत होऊन जातं. त्यामुळे गणपती आता आणून ठेवायचा, सकाळी त्याच्या जागेवर त्याला ठेवायचं, पूजा करून घ्यायची फटफट फटफट काय. आणि गणपती आणायला काय जास्त लांब नाही जायचं आहे, वाडीतच शाळा आहे. ही वाट फक्त खराब आहे. हे बघा, हे असं आहे ना, ह्याच्यातूनच गणपती आणायचा आहे बाई. बाकी सगळं हा इथे कॉन्क्रीटचा रस्ता आहे.
वर घे, वर घे गोविंद.
मोरया.
पुढे बाळू येऊ. कोण दमला तर सांगा.
हा आता इलो, आता बाबलो इलो. अरे दमला तर देवा हातात. पुढे जा, पुढे बाळूकडे बघ.
टेपो द्यायचो आपण. तो जर डग मारलो ना तर आपण जोर करायचो.
हे पुढे जाऊ रे तू.
सगळ्यांनी गडबड नको.
पुढे पाय खाली बघा, पाय खाली बघा, दगड आहे.
हे मागतून मागतून जोर
त्याच्यावर बरोबर असे चार साईडला चार पाठी तोल जाता आहे. बाळू जाता ऊ तसा झाला. आपलं आपण तो हात बीत अंगार.
धरून राहा गणपती.
तरी आम्ही खालीच धरलो
आता बाळू काका वजन जाताला.
बाळू आता ताट
ताट ताट आता.
ह्यो चेक जडा रे झाला.
गणपती बाप्पा एक साईडला धरले.
मोरया.
हा
छत्री नको आता व्हायचं.
छत्री बाजू नाही येता वगैरे काय.
उठा उठा सगळे जण उठा.
सगळे दोघेच जण या, दोघेच जण या.
सोडा.
दोघेच जण.
बापरे ठेव. असं खायची या.
गाईज आमचा गणपती ठेवून झाला. आता बाजूच्या दोन घरातले गणपती आहेत ते नेऊया. चला.
रे.
यो फोन उचलता रे.
थोडा फोन करतोय. गणपती नेतो.
थांब थांब मी तडसून जाते. मी येऊ ती
निघाली रे.
हवे का येऊ का?
आरडणारे वेगळे असतात. बाजू माणूस आरडणारे वेगळे ठेवू पाहिजे. आरडणारे वेगळे माणूस ठेवायचे.
आत्मच तर आणि हात परत थडसून चल
पोटात नको तर रवलंच तसंच राहू, रवलंच तसंच राहू. काही एक बदला नको अजिबात. असाच त्या जाग्यावर चाला.
आता सांगा
आता सांगा
ते तिकडे ते बाजू गरुड असायला रे.
अरे खाली खाली वागतास किती ताट राहा मरे. अमरेसून वाकलास किती आता.
नाही नाही छत्री चाक काढून ठेवलं ती थंयच राहुली.
हे ताट राहा रे.
हे आपू आकारी उचल.
हे असं रे माझ्या अडचण नाही पडत.
चावण बघितल्यानी शबरी सारखी.
पाणी द्या पाणी द्या.
गणपती
हा, त्याला रडवू नका हो. हे शेवटचा गणपती ठेवून दिलाय जागेवर. सर्वांचे गणपती आणून ठेवलेले आहेत. आता कामाला लागूया. या सर्व गोष्टी इथे माटीला बांधायच्या आहेत. गाईज माटी बांधून झाले, आता जेवूया आणि मग लाईटीचं काम सुरू करूया. तर आमचं जेवण झालंय, आता लाईटिंगचं काम सुरू करूया. जगामागा लाईटिंग काय. ही एक लाईट लावून झाली, तशीच एक लाईट इथे या कोपऱ्याला लावायची.
हा छोटे आणलेले हॅलोजन ना, थांबा आतमध्ये हे बघूया. हा तर तिन्ही पण लागले. हे आई बघ, आता हा वाला पडदा लावतोय आणि हे पूर्ण असं दिसतंय. गाईज आता या अशा दरवाजाला तोरण लावतोय पूर्ण. Done with the lighting.